श्री तीर्थक्षेत्र राजगीर महाराज, हिरागीर महाराज व श्री गुरुमहंत रामगीर महाराज संस्थान, आहेरवाडी, तालुका पूर्णा आयोजित आहेरवाडी ते माहूर पायी दिंडीचे आहेरवाडी येथून काल श्री सदगीर महाराज, हिरागीर महाराज व महंत गुरुवर्य रामगीर महाराज यांच्या संजीवन समाधीची महापूजा श्री नारायणगिरी महाराज यांच्या हस्ते करत दिंडी प्रस्थानाचे नारळ विनयकऱ्यांस देण्यात आले. आज रोजी ही दिंडी वसमत येथे आली असता ठक्कर कॉम्प्लेक्स वसमत येथे विजेंद्र दशरथराव क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष छावादल हिंगोली व शिवसेना शहर प्रमुख प्रभाकरदादा क्षीरसागर यांच्या विद्यमाने दिंडीमध्ये सामील असलेल्या भाविक भक्तांची फराळाची व चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी उद्धव दिनाजी मोरे, गणेश लोखंडे, स्वप्नील शिंदे, अर्जुन मोरे, माधव मोरे, देवेंद्र पतंगे, किशन मोरे, राम मोरे, मंगेश पेंढारकर, राजू गरड, पवन जाधव, ऋषी मोरे, अमोल क्षीरसागर, रामा क्षीरसागर, अक्षय शिंदे, राजू वाघमारे, बालाजी क्षीरसागर, राजू चव्हाण, माधव कदम इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
आहेरवाडी हे गाव, तीर्थक्षेत्र आहेरवाडी, सदगीर महाराज, हिरागीर महाराज, गुरुवारी रामगीर बाबा यांच्या जिवंत समाधी येतात. हा सोहळा आज 14 वर्षापासून चालू आहे. आहेरवाडी ते माहूर पायी दिंडी सोहळा. आमचे दाजी क्षीरसागर हे 10 वर्षापासून दिंडीला इथं चहा, पाणी, फराळाची व्यवस्था करतात. आणि यात्रेचं महत्त्व म्हणजे एक सांगायचं त्याचं वैशिष्ट्य, यात्रेमध्ये 75 ते 80 क्विंटल वांग्याची भाजी आणि ज्वारी रोटी, पोळी ही दरवर्षी आमल्या बार्शीला आपल्या चालू असते.